हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे 1 मीटर कपडा घेतलेला आहे आणि आपल्याला 38 साईजचं ब्लाउज कटिंग करायचं आहे. फोर टक्स ब्लाउज आहे आणि त्याच्यासाठी बघा मी इकडे थोडं फोर फोल्ड करून घेते आणि मग कापून घेते. इकडे एक घडी येते 9.5ची घ्यायची त्याची एक घडी, तर मी बघा इकडे बरोबर असं कापून घेते. आणि स्लीवसाठी पाहिजे आपल्याला. हे बघा आता ओपन करून परत त्याला फोर फोल्ड करून घेते. हे 2 फोल्ड झालं आणि हे 4 फोल्ड फोर टक्स ब्लाउज आहे, 38 साईजचं आहे, तुम्हाला परत एकदा सांगते. आणि बघा मी इकडे शोल्डर मापून घेते, बघू शकता तुम्ही. शोल्डर मी घेते 5.5 आणि हा मुंडा घेते 6 घेते. हा असा बरोबर सीधी रोल करून घ्यायची आणि एक वरती याच्यावरती हा टक्स आहे राऊंड घेऊन घ्यायचा आहे. एक बॅक पार्ट एक फ्रंट पार्ट येईल. आणि हा मुंडा 6 घेतला आहे, बघू शकता. आणि आता पुढचा गळा घेते 6.5 घेते आणि रुंदीला 2.5 घेते, बघू शकता. इकडनं वरून बी रुंदीला 2.5च घ्यायचा आहे आणि या लांबीला 6.5 आहे. हा बघा लांबी मी इथं लिहिते, ही लांबी 6.5 आहे, रुंदी 2.5 आहे. इकडनं पण 2.5 घेतला आणि म्हणून शोल्डर आहे ना 5.5 आहे, मुंडा 6 आहे, बघू शकता तुम्ही एक वेळेस परत. आणि बघा मी इकडे 9.5ची घडी घेते, म्हणजे 38 साईजचं ब्लाऊज आहे ना ते एक घडी 9.5ची येते. तर बघा मी इकडे 9.5 वर छातीचा भाग घेतला आणि इकडे 2 इंच एक्स्ट्रा घेतलं शिलाईसाठी. आणि आता कमरेला पण तसंच सेम घ्यायचं आहे, फक्त अर्धा इंच इथं कमी करायचं आहे आपल्याला, 9 घ्यायचं आहे, बघू शकता. आणि इकडे पण अर्धा इंच असं कमी करून घ्यायचं आहे, 1.5 घ्यायचं आहे फिटिंगसाठी. तर बघा आता ब्लाऊज व्यवस्थित आपण जसं ड्रॉ केलेलं आहे ना त्यानुसार आपण कटिंग करून घेऊ. पण सिंपल असं ब्लाऊज कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. आता शोल्डर कापून घेते मी. 4 फोल्ड केलं होतं ना, मग ते 2 भाग करायचं आहे आपल्याला, फ्रंट पार्ट वेगळा करायचा आहे. हा बघा आता फ्रंट पार्ट झाला आणि थोडंसं कापून घेऊ, ज्याच्याने आपल्या ब्लाऊजला झोल नाही पडत मग. आणि आता इथं पण 2 भागमध्ये आपण कापून घेऊ. फ्रंट पार्ट आहे ना तर पुढे हुकचं ब्लाऊज आहे. आणि बघा मी 4 टक्स घेण्यासाठी तुम्हाला परत एकदा माप घेऊन सांगते. हे 3.5 घ्यायचं आहे, हे 4 घेते मी. हे बघा हे 2 घ्यायचं आहे, मेजर टेप तिरकस ठेवायचा इथून. आणि हे पण 2 घ्यायचं आहे.
आणि हे पण 2च घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. असं काही 4 टक्स ब्लाऊज आपलं माप घेऊन मी तुम्हाला व्यवस्थित दाखवलेलं आहे. तर बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आता मी बॅक पार्ट घेते. बॅक पार्ट आहे त्यांचं पार्ट मी तुमच्यासमोर मापून बघते. बघा अडीच आली तर मी इथं 3 घेते, अर्धा इंच वाढून घेते. आणि बघा रुंदीला मी अडीच घेते. आणि हा मागे पण वरून मी हा मटका गळा आहे ना त्याच्यामुळे वरून 3 घेतलं, बघू शकता तुम्ही. तुम्हाला एकदा परत मी माप घेऊन सांगते. आणि ही जी एवढे राऊंडची लांबी नाही 4 आहे आणि ही लांबी 1.5 आहे, 1.5 इंचला राऊंड येईल, बघू शकता तुम्ही. आणि इथं बरोबर 3.5 घ्यायचं आहे हे मधोमध. हा बघा असा काही राऊंड येऊ द्यायचा आहे आपल्याला डॉट करून. मला असं काही जमत नाही, असं सुद्धा जमतं व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. आणि परत हा टक्स आपल्याला घेऊन घ्यायचा आहे 4 इंचाच्या अंतरावरती. बघा आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. हे बघा 3 घे अडीच, ही पाट 3ची आहे, ही अडीचचं आहे, हे 3 घेतलेलं आहे, हे याची लांबी 4 आहे. इथून 1.5 इंचावरती राऊंड द्यायचा आहे. आणि हे परत 3.5ला आपण परत त्याला गोलाकार देऊन आपल्याला ब्लाऊज कटिंग करून घ्यायचं आहे. बघा असं काही मस्त मटका गळा तयार झालेला आहे, बघू शकता. मी तुम्हाला ओपन करून दाखवते एक वेळेस. बघा किती सुंदर असा एकदम छान मटका गळा तयार झालेला आहे. तर चला आता स्लीव कटिंग करून घेऊ. बघा आता स्लीव कटिंग करून घेते. आणि इथं मी कपडा थोडा कमी पडतोय, लॉंग स्लीव आहे कोपऱ्यापर्यंत. तर बघा मी इकडे तो आपला कपडा वाचला आहे ना मुंड्याच्या भागला कापलेला, तर तो इथं जॉईन करते, बघू शकता तुम्ही. आणि त्यांची बाई 10 आहे तर मी 11 घेते, 1 इंच वाढून घेते. आणि इकडे पण 11 घेते, बघू शकता तुम्ही. आणि इथं 3.5 वरती हा टिक करायचा आहे. बघा मी लिहून दाखवते तुम्हाला. आणि असा काही व्यवस्थित राऊंड द्यायचा आहे आणि हा मच्छी कट देऊन द्यायचा आहे. आणि त्यांची फिटिंग आहे 5.25. आणि बघा मी इथं परत फिटिंगचं माप घेऊन टिक केलेली आहे. आणि बघा मी आता कटिंग करून घेते, बघू शकता एकदम सुंदर असे स्लीव कटिंग झालेली आणि ब्लाऊज पण खूपच छान सिंपल असं ब्लाऊज कटिंग आहे. बघा इथं जॉईंट आलेलं आहे, ते स्टिचिंग करताना जॉईंट करीन. आणि बघा हे बॅक पार्ट आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी व्यवस्थित एकदम बोलून सण काय माप लिहून सण एकदम डिटेलमध्ये समजावून सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा ब्लाऊज कटिंगचा फोर टक्स ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. चला तर बाय.